नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. शेतकरी मित्रांनो, 31/७/२०२४ रोजी भाजीपाल्याची आवक जेमतेम राहिली. फ्लावरच्या आवकेमध्ये घट पाहायला मिळाली. आवकेमध्ये घट होऊन बाजारभाव हे थोडेसे वाढले. तसेच बीट, कोबी यांची आवक कमी होऊन बाजारभाव हे स्थिर राहिले. स्वीटकॉर्न मका, मकीची आवक वाढूनही बाजारभाव हे स्थिर राहिले. कोबी 1000 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 145 रुपये प्रति 10 किलो. वांगी 18 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 रुपये ते 400 रुपये प्रति 10 किलो. मका 1200 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 200 रुपये प्रति 10 किलो. चवळी 80 डागांची आवक होऊन बाजारभाव 150 ते 375 रुपये 10 किलो. दुधी भोपळा 76 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 200 रुपये 10 किलो. भेंडी 130 डागांची आवक होऊन बाजारभाव 150 रुपये ते 465 रुपये 10 किलो. कारले 100 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 300 रुपये प्रति 10 किलो. काकडी 400 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 220 रुपये 10 किलो. मिरची 300 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 370 रुपये 10 किलो. शिमला मिरची, ढोबळी मिरची 257 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 470 रुपये. गवार 1200 डागांची आवक होऊन बाजारभाव 400 रुपये ते 800 रुपये प्रति 10 किलो. बीट 800 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 180 रुपये 10 किलो. तोंडली 12 डागांची आवक होऊन बाजारभाव 150 ते 350 रुपये 10 किलो. वाटाणा 20 डागांची आवक होऊन बाजारभाव 400 ते 750 रुपये 10 किलो. फ्लॉवर 1835 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 200 रुपये प्रति 10 किलो. लिंबू 4 डागांची आवक होऊन बाजारभाव 150 रुपये ते 200 रुपये प्रति 10 किलो. आलं अद्रक 17 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 रुपये ते 600 रुपये प्रति 10 किलो. भुईमुग शेंगा 150 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 रुपये ते 700 रुपये प्रति 10 किलो. घेवडा 52 डागाची आवक होऊन बाजारभाव 250 ते 650 रुपये 10 किलो. टोमॅटो 75 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 रुपये ते 500 रुपये प्रति 10 किलोप्रमाणे.
अगोरा वांगे 2 डागांची आवक, बाजारभाव 120 रुपये. सीताफळ 2 डागांची आवक होऊन बाजारभाव 150 ते 200 रुपये 10 किलो. फरशी 166 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 रुपये ते 600 रुपये प्रति 10 किलो. दोडका 39 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 300 रुपये प्रति 10 किलो. पापडी 15 डागांची आवक होऊन बाजारभाव 500 रुपये ते 570 रुपये प्रति 10 किलोप्रमाणे. राजमा 60 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 रुपये ते 700 रुपये प्रति 10 किलो. पावटा 2 डागांची आवक होऊन बाजारभाव 500 रुपये 10 किलो. काळावाल 60 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 ते 350 रुपये 10 किलो. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव रोजच्या रोज कळवले जातील याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. मार्केट दुपारी 12 नंतर चालू होते, तसेच दर शनिवारी मार्केट बंद राहील याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद. जय जवान, जय किसान.